Pik Vima 2025 चा मंजूर झाला का? 24,000 कोटी मंजूर झाले का? याच्यामध्ये व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून अशा बातम्या पसरत आहेत. याच्यामध्ये सत्यता काय आहे आणि कशा पद्धतीने मंजूर झालाय का नाही याचं सर्व खरीप Pik Vima 2025 चा मंजूर झाला का, पण नेमकं कधी मिळणार याच्याकडे सर्व शेतकऱ्याचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. Pik Vima 2025 सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या खरीप 2000 साठी 24,000 कोटी मंजूर बातमी सत्य काय आहे? शेतकऱ्याला मागील वर्षाच्या इतक्या मोठ्या रकमेचा पीक विमा थेट मंजूर होणार की शक्यता आहे का किंवा अफवावरील वस्तुस्थिती, या सर्वांचं डिटेल आपण याच्यामध्ये सर्व काही गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर करणार आहोत. आता याच्यामध्ये सोशल मीडियावर त्यात व्हायरल दाव्याचा पर्दाफाश करणार आहोत आपण. याच्यामध्ये पीक विमा मंजूर झालाच का नाही? गेल्या काही दिवसापासून सोशल मीडिया विशेष व्हॉट्सअप आणि युट्यूब या एक अत्यंत शेतकऱ्याचा मोठा संग्रह निर्माण करत आहे. ही ती बातमी म्हणजे केंद्र सरकारने खरीप Pik Vima 2025 साठी तब्बल 24,000 कोटी मंजूर केलेले आहेत. सध्याची पीक विमा वितरणाची परिस्थिती वस्तुस्थिती पाहता इतक्या मोठ्या रकमेचा विमा भविष्यातील वर्षासाठी थेट मंजूर होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. तज्ञांच्या मते ही बातमी जुन्या किंवा अपुरी माहिती विपन्न करून पसरवण्यास अफवा आहे. शेतकऱ्यांना अशा निराधार बातमीवर विश्वास ठेवण्यापूर्वी सत्यता पडताळून पाहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची बिकट परिस्थिती निर्माण झालेली 2020 आणि 2024 आणि 2025 या पीक विम्याची चर्चा असतानाही शेतकऱ्याच्या मागील वर्षाच्या दावे अजूनही प्रलंबित आहेत आणि वस्तुस्थिती पीक विम्याच्या कारभार मोठ्या प्रश्नचिन्ह उभे करत आहेत. 2020-21 चा तिढा 4 वर्षापूर्वी पीक विम्याचा अजूनही न्यायालयामध्ये कोर्टामध्ये अडकला आहे. न मिळालेला 2023 आणि 2024 चा नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर यासारख्या अनेक जिल्ह्यामध्ये खरीप आणि रब्बी 2019 चा 24 चे दावे अजूनही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. या पीक विम्याच्या निर्गाही पीक कापणीचे अंतिम अहवाल कृषी विभागाकडे जमा होऊन 2 महिनेहून अधिक काळ उलटला आहे, तरीही पीक विमा वितरित प्रतिक्रिया पूर्ण केली नाही. यामुळे दुष्काळ किंवा अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान होत आहे. नियम मोडणाऱ्या कंपनीवर कारवाई नाही. पीक विमा वितरण प्रतिक्रिया शासनाच्या नियम अंतिम स्पष्ट नाही. 21 दिवसाच्या मर्यादा. पीक विमा कंपनीचा पीक कापणीच्या अंतिम अहवालानंतर 3 आठवड्यामध्ये 21 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याची जमा करणे बंधनकारक असते, पण व्याज आकारण्याची तरतूद. कंपन्या या नियमाचे उल्लंघन करून विम्याचे पैसे देण्यास विलंब तर 12% दराने व्याज आकारण्याचे स्पष्ट धरून, म्हणजे आपण जर त्यांना कंपनीला जर तुम्ही नाही जर एक जर नाही दिलं त्यांना आपण हे करून त्याला 12% व्याजासहित त्यांना पैसे द्यावे लागतात. नियम मोठा आहेत, मात्र त्यांच्यावर कोणतेही कडक किंवा प्रभावी कारवाई होत नसल्याने शेतकऱ्याला संतापाची भावना निर्माण होत आहे. खरीप 2025 चा नेमकी प्रतिक्रिया काय आहे? पीक विमा मंजूर करण्याचे एक कायदेशीर आणि प्रशासकीय प्रतिक्रिया जे पूर्ण व्हायला वेळ लागते. खरीप 2025 साठी पीक विमा थेट मंजूर होणे अशक्य आहे, कारण आकडेवारी संकल्प सध्या फक्त मूग, उडीद आणि मका यासारख्या काही पिकांना आकडेवारीच्या प्राथमिक टप्पे पूर्ण झालेले आहेत. मुख्य पीक सोयाबीन, कापूस, तूर आणि कांदा यासारख्या प्रमुख पिकासाठी पीक कापणीचे अंतिम याची अधिकृत आकडेवारी जमा होण्यास अजूनही मोठा कालावधी लागणार आहे. अंतिम अहवाल कृषी विभाग आणि विमा कंपनीकडून जोपर्यंत पीक कापणीचा अंतिम अहवाल येत नाही तोपर्यंत नवीन वर्षाचा पीक विम्याची निश्चित रक्कम ठरवल्या जात नाही. शेतकऱ्यासाठी एक महत्वाचा सल्ला आहे, शेतकरी बांधवांनो, सोशल मीडियावर निराधार बातम्यापासून सावध राहा आणि अफवावर दुर्लक्ष करा आणि 24,000 कोटी झालेल्या अफवावर विश्वास ठेवू नका. सध्या तिथी आपल्याला प्रलंबित पीक विम्याच्या तपशील तात्काळ सहकारच्या पोर्टलवर, ऑफिस पोर्टलवर किंवा तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागात संपर्क साधावा. जागृत राहा. तुम्हाला विलंब पीक विमा मिळवण्यासाठी कंपनीवर कायदेशीर दबाव आणि 12% व्याजाचा तरतूद करण्याची कृषी विभागाकडे तुम्हाला जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना अर्ज करायचा आहे. आणि ही बातमी सर्वासर खोटी आहे असं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. आणि अशाच काही अफवावर व्हॉट्सअपच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्या व्हिडिओ मागचं सत्यता काय आहे आपण या Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या अफवावर आणि सोशल मीडिया अफवावर किंवा बातम्यावर कुठल्याही प्रकारचा आता जी बातमी व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये सत्यता आपण बघितलेली आहे किंवा कुठल्याही प्रकारचा सत्यता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मंजूर झालेली नाही. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचित करा, म्हणजे शेतकरी याच्यापासून वाचणार आहे आणि कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही याला बळी न पडता त्यांचं संरक्षण होईल आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये अफवावर विश्वास न ठेवता ते शेतकरी सावध होईल. असेच.